नमस्कार मैत्रिणींनो, मी राणी, राणी क्रिएटिव्ह चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम मऊसूत आणि दाणेदार असे दामटीचे लाडू बनवणार आहोत आणि खायला तर इतके सुंदर लागतात हे आणि योग्य प्रमाणात मी हे सांगितलेले आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला योग्य प्रमाण आपल्या लाडूंचं समजेल. तुम्ही पाहू शकता, पहा आपले लाडू किती मस्त दाणेदार असे बनलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर चला तर आपण बनवूया दाणेदार असे लाडू. तर त्यासाठी लागणार आहे सर्वात अगोदर आपल्याला बेसन पीठ. तर बेसन पीठ आपल्याला सहा वाट्या घ्यायचं आहे. तर इथे मी मोजून बरोबर वाटीने सहा वाट्या बेसन पीठ घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या वाटीच्या प्रमाणाने घ्या. तर इथे आता अगोदर मी बेसन पीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर एक पळी तेल टाकून घेतले. आता आपल्याला पाणी टाकायचंय, तर मी एक ग्लास भरून पाणी घेतले आणि ते सर्व तर त्यामध्ये ओतून घेतले आणि एक ग्लास पाणी आपल्याला साईडला ठेवायचंय, ते लगेच आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही. आता हे पाणी मी साईडला ठेवून घेते आणि जे पाणी टाकलेलं आहे बेसन पिठामध्ये ते व्यवस्थित आता पिठामध्ये मळून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व आता मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाला पाणी कमी पडतंय त्यामध्ये. तर आता आपण थोडं थोडं पाणी त्यामध्ये टाकणार आहे. इकट्ठा आपल्याला पूर्ण एक ग्लास पाणी ओतायचं नाही, थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचंय. आपल्याला हे पीठ घट्टसरच मळायचंय, जास्त पातळ बे आपण जसं चपातीला मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळायचं नाही, घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर पाहू शकता मी इथे दीड ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे आणि परत एकदा आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचे. तर मऊसत आपल्या हे पीठ नंतर मळून होईल. तर त्यासाठी मी आता एक पळी तेल टाकून पहा अशा प्रकारे पीठ मळून घेतले आणि दाबून पाहिलं तर आपलं घट्टसर हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण पेढ्यासारखे गोळे तयार करून घेऊ. सर्व आता आपल्याला हे पेढ्यासारखे गोळे अशा प्रकारे पहा बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आता आपल्याला तेल ओतून घ्यायचे आणि तेल आपल्याला मध्यम आचेवरच गरम करून घ्यायचे, जास्त आपल्याला कडकडीत तेल हे गरम करून घ्यायचं नाही. आपण पिठाचे गोळे बनवून घेतले होते त्यातला एक गोळा घेऊन आपल्याला पोलपाटाला ते थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला पुरीसारखे हे लाटून घ्यायचे. जसं आपण पुऱ्यांना लाट्या लाटून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला हे लाटून घ्यायचे. तुम्ही हे एकदाच सर्व लाटून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही एक एक करून तळूनही घेऊ शकता, तुम्हाला जसं जमेल तसे. तर ह्याप्रमाणे मी आता दोन तीन लाटून घेतलेले आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे. आता आपण तळून घेऊ. तर एक एक करून आपण हे तळून घ्यायचे.
तर मी मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पुरी सोडलेली आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्यात आणि जर तुम्ही फुल गॅसवर तळल्या तर पुऱ्या आतून व्यवस्थित भाजत नाही आणि वरून लालसर होतात. तर जास्त लालसर रंग येऊस तर पण आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या नाही. तर मीडियम गॅसवरच आपल्याला पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्यात. फक्त वरती थोडासा लालसरपणा आला पाहिजे, जास्त पण नाही. चला तर मी आता पुऱ्या तळून घेते. आता आपल्या पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहेत आणि थंडही झालेल्या आहेत. आता दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे सर्व पुऱ्या चुरून घ्यायच्या आहेत. आता सर्व पुऱ्या मी चुरून घेते. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या चुरून घ्यायच्यात आणि नंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे टाकून हे बारीक रवासारखं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहा मी आता थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि बारीक रव्यासारखं वाटून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर मग सगळं बारीक करून घेते. त्यानंतर आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता दोन ग्लास पाणी ओतून घ्यायचे. पाणी ओतून झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. आता दोन वाट्या मी इथे साखर घेतलेली आहे. सहा वाटी बेसन पिठाला बरोबर प्रमाणात दोन वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे. आता साखर आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायची आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर पहा अशा प्रकारे आता आपलं लालसर असा रंग दिसत आहे पाकीला. तर त्यामध्ये जी मळी असती त्यामुळे ते लालसर दिसतं. तर ती मळी काढण्यासाठी आपल्याला थोडंसं त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे. तर इथे मी दोन तीन चमचे दूध घेतले. दूध आपल्याला त्यामध्ये सर्व ओतून घ्यायचे आणि थोड्या वेळ त्याला छान उकळी येऊन घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जो काळपटपणा असतो तो बाजूला येईल.
तर आपल्याला चमच्याच्या सहाय्याने जी बाजूला मळी आलेली आहे ती सर्व काढून घ्यायची. तर तुम्हाला दाखवते ती मळी अशी काळपट अशी दिसते. तर तुम्ही पाहू शकता मी प्लेटमध्येही काढून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण ती मळी काढून घ्यायची, म्हणजे आपले साखरेचा पाक छान स्वच्छ होईल. आता साखरेचा पाक आपल्याला झालेला आहे तो ओळखायचा कसा, बोटावर आपल्याला साखरेचं पाक घ्यायचा आणि तो असा आपल्या बोटाला चिकटत असेल तर तो आपला एकदम परफेक्ट साखरेचा पाक झालेला आहे. आता आपला साखरेचा पाक व्यवस्थित झाल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तूप टाकून घ्यायचे. ते मी ते अर्धी वाटी तूप घेतलं होतं, त्यातलं मी अर्ध त्यामध्ये टाकून घेतले. आणि आता आपल्याला तूप लगेच त्यामध्ये विरघळून झालं की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये सुकामेवा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता
तुम्हाला जेवढं आवडतंय ते तुम्ही तेवढं टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला लगेच पुरीचं जे बारीक केलेलं चुरा होता तो आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पूर्ण चुरा आपल्याला त्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पाक
पाकामध्ये तो पूर्ण चुरा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाक पण आपला व्यवस्थित तयार झालेला आहे आणि पुऱ्या पण आपण तळून घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला चालू ठेवून त्यावरती मिक्स करायची गरज नाही. आपण गॅस बंद करून घेऊ आणि व्यवस्थित ते पाक आणि पुऱ्यांचं चुरा त्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे पहा मी व्यवस्थित आता त्यामध्ये मिक्स करून घेते. आता त्यानंतर मी खाली उतरून घेतले. तुम्ही पाहू शकता मी अर्धी वाटी तूप घेतलं होतं, त्यातलं मी पाव वाटी तूप वापरलेलं आहे. आता आपल्या पाव वाटी तूपही आपल्याला लाडूमध्ये अगदी प्रमाणात होतं. तर लाडूचा पाक पण आपला अगदी व्यवस्थित झालेला आहे. तुम्हाला पहा अशा एकदम मोकळा मोकळा आणि सुटसुटीत आपलं लाडूचा पाक झालेला आहे. एकदम कोरडा पण आपल्याला पाक नाही पाहिजे. साखर प्रमाणात असली आणि तूप पण प्रमाणात असलं की लाडू पण आपले छान होतात. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला दोन्ही हाताने लाडू बांधून घ्यायचे किंवा तुम्ही एका हातानेही लाडू बांधून घेऊ शकता. तर अगदी दाणेदार आपले लाडू बनलेले आहेत. चला तर मग आता मी सर्व लाडू बांधून घेते अशाच प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता इतके आपले लाडू बनलेले आहे. दोन किंवा सव्वा दोन किलोच्या प्रमाणात आपले हे लाडू बनलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे लाडू नक्की बनवून बघा. तर दामटीचे लाडू हे अगदी जुनी पद्धत आहे आणि खायला तर हे खूपच छान लागतात आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.